अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आज आपण ऐकवणार आहे की श्री स्वामी समर्थ यांचे अनमोल विचार काय आहेत, त्याच्यामुळे आपले जीवन आनंदाने कसे फुलून जाते ते आज ऐकवणार आहे. तरी ते तुम्ही शेवटपर्यंत ऐकावे. त्याआधी आपण स्वामी समर्थ यांची प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद, कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं. तुमचा वरदहस्त सदैव आमच्या मस्तकांवर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी म्हणजेच ब्रह्मांड नायक आहेत. श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. स्वामींची प्रचिती मिळते ती स्वामींची सेवा करूनच. स्वामींचे विचार खूप अनमोल आहेत. ते आपण आचरणात आणले तर आपले जीवन आनंदाने फु फुलून जाईल एवढं नक्की. त्यासाठीच इथे मी सांगणार आहे आपणा श्री स्वामी समर्थ यांचे संदेश. पहिला संदेश आहे तो म्हणजे स्वामींनी सांगितलेला पहिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते, देव त्या व्यक्तीचे कधीही वाईट होऊ देत नाही. श्री स्वामी समर्थ. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही, मग ती भक्ती असो वा व्यक्ती. श्री स्वामी समर्थ. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. श्री स्वामी समर्थ. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळलं ना तो खरं आयुष्य जगायला शिकला. श्री स्वामी समर्थ. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. श्री स्वामी समर्थ. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळते. श्री स्वामी समर्थ. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण तुम्हाला मी निवडले आहे. श्री स्वामी समर्थ.
तू फक्त मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईन. श्री स्वामी समर्थ. मी कोणत्याही रूपात मदत करायला येईल, मला शोधू नको, फक्त ओळख. श्री स्वामी समर्थ. एकदा श्रद्धेने स्वतःला स्वामींशी जोडा, तुमच्या सर्व चिंता स्वामींवर सोडा. श्री स्वामी समर्थ. स्वामींची भक्ती करायला मिळणं हे भाग्य आहे. ज्याला हे समजलं तो भाग्यवान आहे. श्री स्वामी समर्थ. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडूनच ठेवा, समोरच्याकडून नका ठेवू. श्री स्वामी समर्थ. देव पावतो की नाही माहीत नाही, पण मन सांगतं माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनतात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. श्री स्वामी समर्थ. जिथं चुकतंय तिथं खरं बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला नक्की समाधान मिळेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, जर जीव लावणारी व्यक्ती तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवस सुद्धा चांगले जातात. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो आहे. श्री स्वामी समर्थ. मनासारखं कोणालाही जगता येत नसतं. परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे शास्त्र म्हणजेच अध्यात्म. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, वेळ निघून गेली की सर्व काही बिघडतं, परंतु कधी कधी सुरळीत होण्यासाठी वेळ जाऊ द्यावी लागते. श्री स्वामी समर्थ. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. श्री स्वामी समर्थ. कोण म्हणतं स्वामी दिसत नाहीत? जेव्हा कोणीच दिसत नाही, कुठूनच मदत मिळत नाही, तेव्हा स्वामी तर दिसतात सगळ्यात आधी. श्री स्वामी समर्थ. अनुभव सांगतो, कोणाच्या असल्याने नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जरी तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधत जाईल. श्री स्वामी समर्थ. बाळा नीट ऐक, आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगावं ते शिकवतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, जर नशीब काही चांगले देणारे असेल त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते, आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. अशक्य ही शक्य करतात स्वामी. श्री स्वामी समर्थ.
आपल्याकडे जे काही आहे त्याचा चांगला उपयोग करा, लोकांच्या उपयोगी पडा. पद आणि पैसा आज आहे, उद्या नसेल, पण माणुसकीने मिळवलेली माणुसकी ही शेवटपर्यंत साथ देईल. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा मला सांगतो, मी एका क्षणात दूर करेल, हा माझा शब्द आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. श्री स्वामी समर्थ. हे स्वामी भक्तांनो, हे श्री स्वामी समर्थचे विचार खूप छान प्रकारे सांगितलेले आहेत, ते तुम्ही नेहमी आचरणात आणा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना आपण शेअर करा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहा आणि हे जे आचार विचार आहेत ते तुम्ही नेहमी इतरांनाही सांगा ज्यांना त्याची खरंच खूप गरज आहे. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हा जरूर दररोज म्हणत जावा. उठता, बसता, चालता, बोलता, सदैव काम करताना तुम्ही जरी म्हणला, मनातल्या मनात म्हणला तरीही चालेल, पण हा म्हणायला चुकू नका, कारण त्याच्यामुळे तुमचेच कल्याण होणार आहे, तुमचेच भाग्य उजळणार आहे, हे मी तुम्हाला आवर्जून कटाक्षाने सांगते. त्याचबरोबर आजची केलेली श्री स्वामींची सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते, ती त्यांनी स्वीकारावी. काय चुकलं असेल तर मला माफ करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.